Varan batti खाल्ली की डायरेक्ट झोपायचं होई नुसतं दुपारी डायरेक्ट एकदम. 23 वर्ष झाले तुम्हाला पूर्ण हे चालू. हा, मोडायला तर छान आहे, मस्त.
राम राम सगळ्यांना. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे नवीन एक व्लॉगमध्ये. तर सुरुवात करूया या व्लॉगची. जसं की तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं आहे की मी Hinjewadi Khandeshi food try केला होता, तर हा व्लॉगही पुन्हा एकदा खानदेशी फूड ट्राय करण्याचाच राहील. तर मी आज जाणार आहे आकुर्डी इथे varan batti खायला. तर आकुर्डी हे असं ठिकाण आहे की जिथं जास्त करून खानदेशी लोक राहतात, त्यामुळे तिथं जाऊन खाण्यामध्ये जी मजा आहे ती असं वाटतं की आपण खानदेशात आलोय, आपल्या जळगावमध्ये आलोय. तिथे गेलं की लोकांचे आवाज, का रे भाऊ का कर राहणार वगैरे असे नुसतं ऐकायला मिळतं, असं वाटतं आपण आपल्या खानदेशातच आलो आहे. तर मी आज तिथे जाणार आहे, तिथलं varan batti ट्राय करेल, तिथली टेस्ट तुम्हालाही सांगतो. तसं मी तिथं गेलेलो एकदा, मित्रांनी सजेस्ट केलं होतं ते म्हणून. तर आज तिथं पुन्हा एकदा भेट देऊया आणि तुम्हाला दाखवतो तिथलं वरणबट्टीची टेस्ट कशी आहे, जळगावची तंतोतंत आहे की नाही, कसं मॅनेज करतात सगळं दाखवतो. आणि एक इंटरेस्टिंग थिंग पण आहे जे की जळगावकरांना खूप आवडते, ती इंटरेस्टिंग थिंग पाहण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्लॉग नक्की बघा. चला तर.
तर आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. याचं नाव आहे हॉटेल भूमिका आणि जस्ट गाडी पार्क केली आहे. So let's go inside and आपण ऑर्डर करूया आता लगेच. इथं सगळा मेनू मिळतो जळगावचा, जोही असेल तर तो मेनू दाखवतो मी तुम्हाला. Varan batti, शेवभाजी, भरीतपुरी, मटकी मसाला, पातोडे, सगळे सगळे इथे जळगावचं आणि खानदेशी जेवण मिळतं. तर आता आम्ही ऑर्डर केलंय varan batti. तर varan batti येऊ द्या, मग मी काला मोडतो मस्त आहे की छान असा, आणि बघूया कशी टेस्ट आहे त्याची. तर आत्ता जस्ट 2 मिनिटापूर्वी आम्ही ऑर्डर दिली होती आणि गरम गरम बट्टी आणि भाजी आलेला आहे. वरण येतच आहे, तोपर्यंत मी काला मोडतो इथे. तर आता बट्टी जी आहे ती आपल्या जळगावलाही ह्याच शेपमध्ये मिळते, ट्रायंग्युलर. तर मोडूया. हा मोडायला तर छान आहे, मस्त एकदम मऊ मऊ लागते मोडायला. आणि ह्या भाजी जी आहे ना, तर ही आपल्याकडे हिरवी राहते, बट it's okay, इथं रेड आहे जरा, पण टेस्ट तशीच असेल होप सो. लिंबू वगैरे दिला आहे. चला तर मग मोडूया आता काला. तर आता जस्ट त्यांनी एवढं मोठं वरण दिलंय गरम गरम असं. तर let's try दिस वरण. वा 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 वा. Varan batti म्हणजे तुम्हाला माहिती असेल भाई, जळगावकर जे फॅन आहे ना त्यांना माहिती आहे, varan batti खाल्ली की डायरेक्ट झोपायचं होई नुसतं दुपारी डायरेक्ट एकदम. Let's do this. मस्त पैकी वरण आणि त्यावर बस झालंय वरण. आता जरा मिक्स करूया. हो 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 हो, दिसायला तर एकदम छान दिसतंय. भाजी घेतलेली आहे जराशी एकदम चवीनुसार भाजी. तर हा आहे पहिला घास.
मस्त आहे भाजी, एकदम चिकी झालेली आहे, एकदम छान होती, मजा आ गया भाई. चला तर मग आता हे पूर्ण जेवण संपवतो. हो, मस्त असं जेवण झालेलं आहे. Varan batti आणि वांग्याची भाजी, एकदम चविष्ट असं जेवण होतं. तर मी आता हात वगैरे धुतो आणि त्या काकांशी आपण चर्चा करूया, थोडे प्रश्न वगैरे विचारूया त्यांना की कसं सुरुवात केली आणि काय. चला तर. तर काका, तुम्ही कुठून आहे मूळचे खानदेशमध्ये?
मग जळगाव जिल्हा आहे आणि जळगाव तालुका, कडगाव गाव म्हणजे.
ओके, म्हणजे प्रॉपर जळगावचं इथे.
हो, जळगावच्या जवळच आहे आमचं गाव.
आणि तुम्ही किती वर्षापासून चालवताय?
मी साधारण 2002 पासून हॉटेल व्यवसायात आहे.
ओके, म्हणजे 23 वर्ष झाले तुम्हाला पूर्ण हे चालवत. आणि तुम्ही काही डिश मध्ये चवीमध्ये बदल केला की नाही वगैरे इथं? कारण की पुण्यामध्ये कसं तिखट जास्त नाही खात, आपल्या जळगावमध्ये एकदम तिखट खातात तर.
नाही, जळगावपेक्षा थोडंसं कमी करावं लागतं इथं, पण तिखट लागतंच.
हा. आणि तुम्हाला काय मोटिवेट केलं की तुम्ही हे चालू करावं? कारण की 2002 म्हणजे खूप आधीपासून तुम्ही जळगावचं इथे चालू केलंय, स्टार्ट केलंय.
हो, स्टार्टला मी स्नॅक्स सेंटर चालू केलं होतं. त्यानंतर मग हळूहळू जेवणात उतरलो. जवळपास आता 20 वर्ष, 22 वर्ष झाले मी हा व्यवसाय करतोय.
ठीक आहे, चालेल. झोमॅटो आणि तुम्ही त्याच्यावर नाही ऑर्डर करू शकता. Varan batti, पातोळे वगैरे सगळं जळगावची चव जशीच्या तशी इथं मिळते तुम्हाला. तर thank you काका तुमचा. चला मग. तर हे असं भूमिका हॉटेल आहे, इथं कॉर्नरलाच आहे. इथं आपण आकुर्डीला आल्यानंतर तर तिकडे गेलं की पुढे गेलं की कॉलेज आहे, बट इथं हे भूमिका हॉटेल जिथं आपण आता जेवण केलं varan batti असं खानदेशचं. मी ब्लॉगच्या स्टार्टिंगला बोललो होतो की एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, तर ती इंटरेस्टिंग गोष्ट आहे जळगावचा goti soda आणि तो आहे तिथं, जसं की तुम्हाला दिसत आहे की सिद्धी goti soda. चला तर मग आता टेस्ट करूया इथला goti soda, एकदम मस्त गॅसवाला. चालू. नमस्कार दादा, goti soda पाहिजे एक. गोटीच्या आवाजावरनं कळलं असेल की जळगावचा goti soda. जिरा सोडा एकदम भारी आहे. तर तिथे इतक्या प्रकारचे सोडा, गोला आणि ग्लास, हे आईस प्लेट वगैरे मिळतं. मॉकटेल आहे, मावा मिल्कशेक आहे.
सो सोडा पिल्यानंतर डायरेक्ट घरी आलो. त्यानंतर मस्त एक झोप घेतली एक तासाची, कारण की भाई goti soda पिला आणि varan batti खाल्ली त्याआधी, तर मग झोप तर लागणारच आहे. तर छान अशी झोप झाली आणि असा होता माझा आजचा फूड व्लॉगिंग. तर हा आपण फर्स्ट कन्सिडर करू, कारण की तो फर्स्ट hinjewadiचा होता, तो जरा मी जस्ट ट्राय केलं होतं, ट्राय केलंच आहे तर एखादा चांगला व्लॉग शूट करू आणि जिथे इथं खानदेशी जेवण मिळतं तिथे तिथे जाऊन एक्सप्लोअर करू. तर अशा व्हिडिओ येत राहतील खानदेशी जेवण जिथे इथं भेटतं तसं. तर तुम्हालाही कोणते ठिकाण माहिती असेल तर ते सजेस्ट करा, कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला की इथे जाऊन पण एक्सप्लोअर कर वगैरे, तर मी तिथेही जाईल. आहे तसे बरेच पुण्यामध्ये एक दोन म्हणजे गेलेलोही आहे मी तिथे, इतकं जास्त नव्हतं गेलं, बट इथे एक दोनदा गेलेलो होतं याआधी, त्यामुळे हे माहिती होतं. तर अशा प्रकारे पुन्हा असे व्लॉग येत राहतील फूड व्लॉगिंगचे. आणि विकेंडला मेजरली आता विकेंडला मी रेग्युलरली ट्राय करेल टाकायचं व्लॉग्स, because थोडं इरेग्युलर झालं होतं मध्ये, बट ऑलवेज व्लॉग्स येत राहतील आणि जास्त टाकायचा प्रयत्न करेल व्लॉग्स. तर मग स्टे ट्यून राहा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या खानदेशी मित्राला की ज्याला पुण्यामध्ये खानदेशी जेवण खायचं, varan batti खायचं मेन म्हणजे, आणि भरीत भाकरी वगैरे पण खायचं असेल तर तिथेही आहे, आणि जे आधी दाखवलं होतं तिथेही आहे. तर असा होता माझा आजचा व्लॉग. तर चला पुन्हा एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. चला तर.